करत राहायची, किती दिवस प्रॅक्टिस करायची, मग ती प्रॅक्टिस झाल्यानंतर दुसरी कुठली रुचा घ्यायची का, अशा आशयाचा हा प्रश्न होता. अफलातून प्रश्न आहे. अववक्तारम मेजरमेंट सुरू करा हे सांगण्यामागचं कारण मुळात ही एकच क्रिया अशी आहे की जी आपण जागेपणी सातत्याने करतो. सातत्याने म्हणजे ॲब्सल्यूट सातत्याने करतो आणि झोपेत सुद्धा अनेकदा आपण बोलतो. जागा असताना बाहेर मोठ्यांनी बोलतोच, पण बाहेर कोणी मोठ्यांनी बोलायला नसेल तरी सुद्धा काही मंडळी अशी असतात की एकटीच मोठ्यांनी बोलतात, पण त्यातल्या त्यात समाजाचं भान असलेली मंडळी मनातल्या मनात बोलतात, पण बोलणं सुरू आहे. म्हणून जास्तीत जास्त प्रॅक्टिसची अपॉर्च्युनिटी तिथे आहे. मग ती जर का करत गेलो तर मला त्याच्यासाठी नव्याने लॅबोरेटरी उभी करायची गरज नाही. That is the reason why we started with अववक्तारम measurement observation. आता याचा जो प्रश्न आहे की याच्यानंतर काय करायचं, मला असं वाटतं की अववक्तारम ही पिव्होटल रुचा आहे. कशी ती समजावून सांगतो पटकन, म्हणजे मला जे समजतंय तेवढंच, बाकी तुम्ही पण सांगा. अववक्तारम माझा मागचा CI, मागच्या 4 तासातला CI माझा 0.61 आला. आता पुढच्या 4 तासामध्ये मी बघतोय की अववक्तारम आहे म्हणजे काय काय बाबा पुढच्या 4 तासामध्ये आहे. सगळ्या गोष्टी माहितीच नसतात, ठरलेल्या मीटिंग माहिती असतात, काही न ठरलेल्या घटना सुद्धा घडतात, कोणतरी बोलायला येतं वगैरे, ठीक आहे, पण ते तर माहिती आहे. सो अवपुरस्था तिथे आलं पहिल्यांदा की काय बाबा पुढच्या 4 तासातल्या मीटिंग्स काय आहेत, काय अमुक तमुक, एक जनरल नजर आली. मागच्या 4 तासात जो 0.61 झाला ते उरलेले 0.39 न होण्याची कारणं काय, कारणं काय म्हणण्यापेक्षा काय झालं नक्की मागच्या 4 तासातला जो 0.61 आला तो उद्वेग झाला का, कसा झाला उद्वेग, उद्वेग झाला म्हणजे नक्की काय झालं, नुसते हार्टबीट्स वाढले का, आवाजात पण थरथर होती का, भुवई, कान, नाक, ओठांचा वरचा भाग तो सुद्धा थरथरत होता, की एखाद्याबद्दल प्रचंड राग निर्माण झाला होता त्याच वेळेला, फक्त ऑपरेशनल लेवलची चिडचिड होती का पार आतमध्ये घुसलेली होती, बोलत असताना अभ्यास होता का अभ्यास नव्हता, वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं मागे पाहिलं का तर कदाचित या 4 तासामध्ये याच्यातलाच कुठला तरी प्रश्न मला येऊ शकेल, म्हणजे हे अवपश्चात्ताप झालं. सो अववक्तारम कडे बघत असताना मी हळूहळू हळूहळू हळू अववक्तारम खाम ठेवून अववक्तारम अवपश्चात्ताप की चल आता इथून पुढे अववक्तारमकडे मागच्या 4 तासातल्या वक्तारमकडे, मागच्या 4 तासातल्या अवक्तारमच्या CI कडे मागे वळून बघीन पुढचे आठवडाभर, 2 आठवड्याभर, 3 आठवड्याभर, पण काम बोलण्याचं ठेवणार आहे, कारण तेच एक काम मी सातत्याने करतोय. मग आता हा अंदाज आला असेल मी काय सांगतो ते. अजून एक उदाहरण देतो आणि थांबवतो की अवपश्चात्ताप झालं, अवदक्षिणात्तात, अवचोर्ध्वार्तात झालं सगळं. आता त्यातल्या त्या टफ टाकायचा असेल स्वतःला तर तो ज्ञानमय विज्ञानमय अववक्तारम.
त्वम वाङ्मयः त्वम चिन्मयः अववक्तारम. अजून टाकू टफ. मग आता टफ म्हणजे कसं की हे कसं डायरेक्ट बघता येते, पण आता त्वम वाङ्मया चिन्मयामध्ये आपण काय म्हटलं की वाक आणि चित, नट आणि भूमिका, म्हणजे नट आणि तो काय राधाची भूमिका. मग बोलतोय कोण? बोल अववक्तारम. उद्वेग झाला, उद्वेग राजापुरताच मर्यादित राहिला होता का उद्वेग राजा ओलांडून नटापर्यंत आला? म्हणजे अववक्तारम त्वम ज्ञानमया विज्ञानमया. मग अगदीच खाली विभूती योगात गेलो समजा अववक्तारम रुचा घेऊन, तर ठीक आहे चल अववक्तारम त्वम वायू. वायू काय म्हणतोय की लोकांच्या शरीर मनबुद्धीला आल्हाददायक तितकाच विश्वासपूर्ण स्पर्श करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. अववक्तारमनी झाली का? म्हणजे तुझा जो प्रश्न होता की अववक्तारमची प्रॅक्टिस किती दिवस करायची, काय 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 माहिती, पोहायला येईपर्यंत भोपळा पाठीला बांधायचा, एक दिवस अचानक कळतं की अरे भोपळा सुटला. सो ती वेळ येईल, पण तोपर्यंत मग काय करायचं? These are not water tight की अववक्तारम झालं, अवश्रोतारम झालं नाही. आता अववक्तारमची त्याच गटातली बघूया, अजून एक बघूया की अववक्तारमचा कनेक्ट मी पुढच्या गटांमध्ये घेऊन गेलो होतो, की अववक्तारमचा कनेक्ट अवेअरनेसच्या गटात घेऊन गेलो होतो, अवपुरस्तात, पश्चातात, उत्तरात, दक्षिणातात. अववक्तारमचा कनेक्ट मी इंट्रोस्पेक्शन गटात घेऊन गेलो होतो, तो वाङ्मया, चिन्मया, आनंदमया वगैरेचा. अववक्तारमचा कनेक्ट मी शेवटच्या म्हणजे विभूती योगात घेऊन गेलो होतो अथर्वशीर्षा, की त्वम ब्रह्मा त्वम विष्णू त्वम रुद्रा त्वम इंद्रा, असं त्या पद्धतीचं. आता अववक्तारमचा कनेक्ट त्यातल्याच सेक्शन मधल्या कोणाशी चालता येईल तर चल ना सुरू अवश्रोतारम कर, की माझा उद्वेग झाला हे मी ऐकलं, अववक्तारम अवश्रोतारम ऐकत असताना काय झालं की नाही नाही बरोबर आहे, तुझा उद्वेग झाला ते योग्यच आहे, असं व्हायलाच पाहिजे, नाही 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 नाही, मग अवश्रोतारम घडलं, हे करायचं. त्यामुळे वक्तारम ही रुचा जरी धरली आणि सातत्याने उरलेल्या सगळ्या रुचा पकडत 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 गेलं तर I think सहस्र आवर्तन होणार. आणि मग कदाचित वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष कधीतरी तो भोपळा सुटणार असं मला वाटतं. आता ह्याच्यावर काही असेल तर आपण बोलू. So this is how it is in loop practice आहे ही, राईट?